नमस्कार. माझी लेखणी साहित्य मंच शहापूर, जिल्हा ठाणे द्वारा आयोजित व्हिडिओद्वारे स्वरचित काव्य सादरीकरण स्पर्धेमध्ये मी सौ उर्मिला जोशी, डोंबिवली माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचा विषय आहे श्रीकृष्ण जन्मोत्सव. शीर्षक आहे कृष्ण कन्हैया. वसुदेव देवकी पुत्र जन्मला मथुरेला, यशोदेचा कान्हा वाढला गोकुळाला. नटखट कन्हैया खोडकर भारी, शिंक्यातलं सारं माखन चोरी. गोकुळात साऱ्यांचा असे तो खास, गोपिकांसोबत खेळे क्रीडा आणि रास. श्रीकृष्ण जन्माष्टमीची वाट पाहतो सारे, थरावर थर लावून दहीहंडी फोडतात बरे. सुदाम्याचे पोहे कन्हैयास प्यारे, सवंगड्यांसोबत फस्त करीती सारे. वाजवी पावा मुरली हाती घेऊन बासरी, छबी श्रीकृष्णाची नेहमी असे हसरी. साजरा करीती सारे श्रीकृष्ण जन्मोत्सव, आरतीच्या तालात होतो थाटात उत्सव. धन्यवाद.